मनोज जरांगे मानखुर्दमध्ये दाखल. वाशी टोल नाक्यावर मनोज जरांगे यांचं जंगी स्वागत. मनोज जरांगे आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मुंबईत पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त. चेंबूरच्या पांजरापोळ चौकात वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह पोलीस तैनात. आझाद मैदानात मोठ्या प्रमाणात मराठा बांधव दाखल. पोलिसांकडून जरांगेंना आझाद मैदानात एक दिवस आंदोलन करण्याची परवानगी. जरांगेंच्या आंदोलनाची चौकट हायकोर्टाची, सरकारची नाही. कोर्टाच्या निर्णयानुसार आंदोलन झाल्यास हरकत नाही, मुख्यमंत्री फडणवीसांकडून स्पष्ट. काही राजकीय पक्षांकडून जरांगेंच्या खांद्यावर बंदूक ठेवून फायदा घेण्याचा प्रयत्न. आंदोलनाला कुणाचं पाठबळ सर्वांना माहिती, फडणवीसांचा रोख कुणाकडे? जरांगेंनंतर राष्ट्रीय ओबीसी महासंघाचंही तीस ऑगस्टपासून नागपुरात साखळी उपोषण. जरांगेंसमोर सरकार झुकणार का, याकडे आम्ही लक्ष ठेवू. मराठा समाजाचे प्रश्न आम्हीच सोडवले आणि यापुढेही आम्हीच सोडवणार. मराठा ओबीसी समाजावर अन्याय होऊ देणार नाही, मुख्यमंत्री फडणवीसांची ग्वाही. शक्तीपीठ महामार्गाच्या भूसंपादनाचा आदेश पारित. कोल्हापूरला भूसंपादनाच्या आदेशातून वगळला. वर्धा ते सांगली जिल्ह्यापर्यंतच्या भूसंपादनाला मान्यता. आम्ही राज ठाकरेंकडे प्रत्येक वर्षी दर्शनाला येतो, यात काही नवीन नाही. दोन कुटुंब एकत्र असल्यास चांगली गोष्ट, राज ठाकरेंच्या घरी बाप्पांच्या दर्शनानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं वक्तव्य. बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणी लॉरेन्स बिश्नोई गँगच्या आणखी एकाला अटक. मुंबई क्राईम ब्रांचची कारवाई. अटक केलेल्या अमोल गायकवाडला आठ सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी.